हॅलो नमस्ते. तर आज आता आपण पुन्हा आपल्या परसबागेत आलो आहे. तर आज आपण नवीन एक काम करणार आहोत. हे बघा, एवढी आपण माती आणून ठेवली आहे. आपण फर्स्ट ग्राउंड फ्लोअरवरून थर्ड फ्लोअरला माती जिन्याने आणलेली आहे. एवढी सारी माती आहे. ॲक्च्युली खूप कष्टाचं काम आहे, पण आवड असल्यामुळे करावंच लागतं आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपण हा जो सेटअप इथे लावलेला होता आपले वेली जाण्यासाठी, तर इथे थोडासा चेंजेस करणार आहोत. तर पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते की आपण काय चेंजेस करणार आहोत ते. तर चला आधी आपण हे मातीचं करून घेऊया. याच्यात आपल्याला नवीन रोपं लावायची आहेत आणि अजून तो सेटअप पण लावायचा आहे, तर तुम्हाला दाखवते पुढे मी. तर हा बघा, असा आपण एक नवीन सेटअप लावतो आहे. साधा सिंपल केला आहे. एक असा मोठा बांबू आपण एका टबमध्ये माती टाकून पॅक केला आणि त्याला छोटा बांबू सपोर्टला घेतला, असा बांधून घेतला आहे. आता ही जेवढी पण वेल आहेत आपली, ही सर्व आपण या बांबूवरच सपोर्ट देऊन मोठी करणार. कारण इथे आधी आपण जो सेटअप केलेला तो जरा लांब पडायचा, तो दोरीला म्हणजे हवा लागली की ते हलायचं आणि त्याच्यामुळे झाडांची जी मुळं आहेत ती कमकुवत होऊन मला असं दिसलं की ते सुकायला लागली. तर आता हा सेटअप करते मी नवीन, बघूया. डेफिनेटली हा इफेक्टेड असेल आणि आपल्या परसबागेसाठी ते योग्य असेल. एवढी माती आहे आपल्याकडे, अजून काही माती आपण ड्रममध्ये भरून ठेवली होती. तर ही सुपीक म्हणजे ही माती आहे, याच्यामध्ये काही मिक्स नाही आहे, फक्त ही काळ्या कलरची माती. ही जी माती आहे याच्यामध्ये थोडंसं मुरुम वगैरे जो प्रकार असतो तो मिक्स आहे. तर त्या दोघी प्रकारच्या माती आपण मिक्स करणार आणि बाकीचे जे काही रोपं आहेत किंवा माझं प्लॅनिंग आहे की आपण याच्यामध्ये कोथिंबीर आणि मेथी टाकावी, ते याच्यात चांगलं होणार. आता हे बघू शकतात आपण असा सेटअप लावलेला आहे. वेल पण आपण सपोर्टला लावून घेतला. त्यानंतर आता हा जो वेल आहे तो या दोरीच्या मार्फत इथपर्यंत येणार. त्याच्यानंतर समोर जो वेल दिसतो तो आणि तो वेल तिथून आपण दोरीला सपोर्ट देणार आणि पुन्हा तो इथे असा सपोर्ट लावून घेणार आहोत. तर त्याचबरोबर <clears throat> आपला हा जो कारल्याचा वेल आहे तो पण मस्तपैकी असा सपोर्टला वाढत चालला आहे, पण इथे जरा कंजेस्टेड होणार आहे जागा अशी मला वाटते. तर आता याची जी जागा आहे ती आपण चेंज करणार आहोत. आणि ही कुंडीत पण हे जे कारल्याचं जे वेल आलेलं आहे मस्तपैकी. ते मला वाटतं की ह्याच बॅगमध्ये आपण शिफ्ट करू एकत्र आणि एकाच ठिकाणी दोघांना सपोर्ट देऊन वाढवूया पुढे. चला तर बघूया. आता आपण माती मिक्स करून घेतली आहे, तर आपल्याला हे कांदे मातीमध्ये लावायचे आहेत. नवीन काम आलं, चला करूया. आपलं काम चालू झालेलं आहे. आपण जिथे कांदे लावणार आहोत या बॅगमध्ये आपण कांदे लावणार आहोत. माती टाकली थोडी, आता आपण खत टाकणार, अजून माती टाकणार आणि याच्यात कांदे टाकणार, म्हणजे कांदे लावणार याच्यात. आता आपलं अजून एवढं काम बाकी आहे. एवढी माती पुन्हा आपल्याला भरून ठेवायची आहे. हां, एवढ्या वरती माती आणणं खूप कठीण आहे. बघा, एवढा खालून आपल्याला ही माती अशी वरती टेरेसवर आणावी लागते, ते पण जिन्याने. तेव्हा कुठे आपली ही परसबाग अशी दिसते. चला तर आता हे जे कांदे आहेत याचं हे वरचं आपण एवढं कापून घेणार आहोत. म्हणजे हे कांद्याची जी पात आहे ती एवढीच न मिळता जेवढं पोर्शन आपण कट करणार तेवढा जागून सगळीकडून ते कांद्याची पात येते आणि आपण स्पेशली कांद्याच्या पातीसाठीच हे कांदे लावतोय. तर बघूया पुढे. तर आता आपण हे कांदे कापून घेतोय. आपण ते वेळीने कापतोय. हे बघा, आता इथे एक कोंब दिसतोय. आता जर आपण असंच लावलं तर ते एकच निघणार, पण जर असं कापून घेतलं तर आजूबाजूनी ही जी आहे ही सगळी पूर्ण ग्रोथ होते आणि जसं आपल्याला कांद्याची पात मिळते. तर आपण अशा प्रकारे सर्व कांदे कापून घेणार आहोत. आता आपले हे सर्व कांदे कट करून झाले आहेत लावण्यासाठी. तर आता आपण पुढची प्रोसेस बघूया. तर आपण असे जवळजवळ हे सर्व कांदे लावून घ्यायचे असे. सर्व कांदे अशा प्रकारे लावून घेऊ आपण. हे बघा, अशा प्रकारे बॅगमध्ये आपण सर्व कांदे लावून घेतलेत. आता त्याच्यावर थोडी थोडी माती टाकायची, खत टाकायचं आणि पाणी टाकायचं. अशा प्रकारे कांदे लावून आपण वरच्यावर माती टाकून घेतली आहे. आता काहीच दिवसात त्याच्यावर जी कांदा कांद्याची पात आहे ती वरती आपल्याला आलेली दिसेल.
आता इथे कांदे लावून झालेत. आपला वेलांसाठी सेटअप पण रेडी आहे. आणि आता आपण ह्या ड्रममध्ये काही माती भरून ठेवली होती, त्याच्यात आपण लसूण, मेथी आणि कोथिंबीर जे आहे ते लावणार आहोत. हे बघा, इकडे कारल्याचा वेल आहे, तो पण आपण एकाच ठिकाणी शिफ्ट केलेला आहे आणि तो अशा प्रकारे वरती सपोर्टने जाईल. तिथे आपण ऑलरेडी सपोर्टसाठी दोरी वगैरे बांधलेली आहे. तर आता <clears throat> पुढे आपण मेथी, लसूण वगैरे जे आहे ते बघून घेऊ, ते कसं आपण लावतोय ते.